काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. नंतर त्यांच्यासोबत काही आमदार पण जाणार असल्याचे प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्हायरल झाली. काँग्रेसचे विद्यमान आमदार पण काँग्रेसला रामराम करतील अशी प्रतिक्रिया सर्वत्र येत होत्या. सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगावचे आमदार विश्वजीत कदम हे सुद्धा लवकरच आपला राजीनामा देतील असे वृत्त काही वृत्तवाहिन्यांनी ब्रेकिंग न्यूज म्हणून चालविले होते. पण या ब्रेकिंग न्यूजमध्ये काहीही तथ्य नसून माझ्या मतदारसंघातील मतदारांचा मी विश्वासघात करणार नाही अशी प्रतिक्रिया आमदार विश्वजीत कदम यांनी एका व्हिडिओद्वारे प्रसारित केलेली आहे.
नमस्कार. आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली. आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.